जालना लोकसभा दोन हजार चौदाचा आढावा. भारतीय जनता पार्टीचे दानवे रावसाहेब यांचे लोकसभेत चौथ्यांदा पदार्पण, काँग्रेसचे अवताडे विलास यांचा पराभव. सध्या जालना लोकसभा मतदारसंघ अठरा सन दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक होत आहे. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार एकोणावीस एकूण पाच वेळा झालेल्या लोकसभा निवडणुकीचा दिनांक तेरा पाच दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या निवडणूक निमित्ताने मागील आढावा घेत आहोत. जालना अठरा मतदारसंघाच्या निवडणुकीत किती उमेदवार होते व कोणता उमेदवार निवडून आला? एकूण बावीस उमेदवार निवडणूक रि-, रिंगणात होते. त्यात जालना, बदनापूर, भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री, पैठण या सहा विधानसभेचा समावेश होता. पहिल्या व दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या उमेदवारांची नावे व पक्ष, त्यांना पडलेली मते विधानसभा निहाय पुढील प्रमाणे आहे. यामध्ये दानवे रावसाहेब दादाराव हे त्यांच्या प्रतिस्पर्धीपेक्षा दोन लाख सहा हजार सातशे अठ्ठ्याहत्तर मतांची आघाडी घेऊन विजयी झाले होते. दानवे रावसाहेब दादाराव भारतीय जनता पार्टीचे उमेदवार यांना मिळालेली मते जालना त्र्याऐंशी हजार सातशे सत्तावन्न, बदनापूर एक लाख पाच हजार अकरा, भोकरदन नव्याण्णव हजार नऊशे पंच्याऐंशी, सिल्लोड सत्त्याण्णव हजार चारशे अडुसष्ट, फुलंब्री एक लाख चार हजार दोनशे अठ्ठावीस, पैठण एक लाख तीनशे ऐंशी, पोस्टल मतदान पाचशे एकोणऐंशी. एकूण मिळालेली मते पाच लाख एक्क्याण्णव हजार चारशे अठ्ठावीस. अवताडे विलास केशवराव काँग्रेसचे उमेदवार यांना मिळालेली मते जालना चौपन्न हजार चारशे अठ्ठावन्न, बदनापूर अठ्ठावन्न हजार ऐंशी, भोकरदन एकाहत्तर हजार सातशे सत्तेचाळीस, सिल्लोड सदुसष्ट हजार सातशे एकोणपन्नास, फुलंब्री सत्तर हजार नऊशे एकोणऐंशी, पैठण एकसष्ट हजार चारशे अठ्ठ्याऐंशी, पोस्टल मतदान एकशे एकोणावीस. मिळालेली मते तीन लाख चौऱ्याऐंशी हजार सहाशे तीस. विजयी उमेदवार दानवे रावसाहेब दादाराव भारतीय जनता पार्टी यांना दोन लाख सहा हजार सातशे अठ्ठ्याण्णव अधिक मते मिळालेली होती दोन हजार चौदा लोकसभा निवडणुकीत.